नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की सरनोबतांच्या घरी डॅडी भेटायला आलेले असतात. तेव्हा ते फार चिडलेले असतात. तेव्हा ते म्हणतात की डॅडी, तुम्ही तुळजाचं लग्न झाल्यापासून खूप थंड पडलाय. आम्हाला तर असं वाटतंय की तुम्हीच साथ दिली तुमच्या पोरीला पळून जाण्यासाठी. इथं आमची एवढी बदनामी झाली आणि तुम्हाला काहीच फरक पडत नाही. डॅडी म्हणतात की फरक पडतो, पण प्रत्येक वेळेस फरक पडलेला दाखवायचा नसतो. करणार आम्ही त्याचासुद्धा काटा काढणार, थोडा वेळ जाऊ द्या. तेव्हा सरनोबत म्हणतात की काय वेळ जाऊ द्या, मा आम्हाला तर असं वाटतंय की तुम्हालाच काही करायचं नाही आहे. हे ऐकल्यानंतर डॅडी म्हणतात की बरं ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर आम्ही दो दोन दिवसात सूर्याला संपवतो. काय होईल, जास्तीत जास्त काय होईल, माझं नाव येईल, माझं नाव आलं की तुमचं नाव येईल आणि आपलं राजकारण सगळं संपेल. विधानसभेच्या निवडणुकासुद्धा तोंडावर आलेत, निवडणुकीतून आपलं तिकीटसुद्धा कॅन्सल होईल. तुम्हाला हवं आहे तर आपण करू. छत्री जा, ती बंदूक साफ करायला घे, काही झालं तरी आज त्या सूर्याचा काटा काढायचा तर काढायचाच. हे म्हटल्यानंतर लगेच सत्यजित म्हणतो की नाही डॅडी, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण तुम्ही करा ना काहीतरी. हे ऐकल्यावर डॅडी म्हणतात की करूया ना आपण, सगळं करूया, तुम्हाला जे हवं आहे आपण तेच करूया. त्यावर सत्यजित सारवासारव करत म्हणतो की अहो तसं नाही, एवढं तडकाफडकी काय करायचं आहे, आरामात करा, पण काहीच हालचाल दिसत नाही आहे म्हणून मी म्हटलं. तेव्हा डॅडी म्हणतात की बरं आहे छत्री, राहू दे बंदूक साफ करायची, आपण त्याचा हळूच काटा काढू. हे ऐकल्यानंतर सत्यजित म्हणतो की बरं ठीक आहे. डॅडी म्हणतात की बरं तुमचा राग निवळला ना, ए जा चहा करायला सांग छानपैकी, म्हणून ते ऑर्डर देतात. घरातले चहा बनवत असतात. इकडे तुळजा आपली मंदिरात आईंची वाट बघत बसलेली असते. ती म्हणते की अजून आई कशी आली नाही. तेवढ्यात तिथे आई आलेली दिसते, पण त्यासोबत छत्रीसुद्धा असतो. छत्री पूर्ण मंदिरात बघतो की दुसरं कोणी तर नाही आहे ना. तेव्हा त्यांच्या बायका म्हणतात की आता तुम्ही सुद्धा प्रदक्षिणा घालणार आहात का छत्री? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, आधीच एवढी पायपीट झाली, आता काही अजून चालायची इच्छा नाही, मी बाहेर थांबतो, तुम्ही करा पूजा. नाही म्हटलं अजून कोण आलं असलं तर लक्ष द्यावं. तेव्हा तो निघून जातो. त्यांच्या बायका आपल्या पूजा करायला लागतात. इकडे सूर्या खूप काळजीत असतो हे बघून भागी म्हणते काय दादा काय झालं, खूप टेन्शनमध्ये दिसतोयस, काही गडबड आहे का? तेव्हा सूर्या इकडे तिकडे बघतो आणि भाग्याला बाहेर घेऊन जातो. बाहेर गेल्यानंतर तो सिद्धार्थबद्दल सांगायला लागतो. इकडे त्यांच्या आया भेटल्यानंतर तुळजा मिठी मारायला जाते, पण आई खूप रागात असते, ती तिला मिठी मारत नाही. तेव्हा तुळजा म्हणते की काय झालं आई, तुला मला बघून आनंद नाही झाला, तुला मला भेटायचं नाही आहे, काय झालं आई बोल ना. तेव्हा त्या दोघीसुद्धा फार चिडलेल्या असतात, तिच्याकडे रागात बघतात. तुळजाला काहीच कळत नाही. तेव्हा तिची आई तिच्या हातातलं लॉकेट तुळजाला दाखवते आणि म्हणते की हे काय तुळजा, हा लॉकेटमधला मुलगा कोण आहे? तेव्हा तुळजा खरं सांगायला लागते की आई हा सिद्धार्थ आहे, हा माझी कॉलेजमध्ये भेट झाली आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा त्याची आई म्हणते की मग तू आम्हाला सगळ्यांना का फसवलं? त्या सूर्याचं आयुष्य का पणाला लावलंस? तू सूर्याचं आयुष्य बर्बाद केलेस तुळजा, तुला कळतंय का? तेव्हा तुळजा म्हणते की अगं आई, परिस्थितीच अशी होती की आम्ही काहीच करू शकलो नाही. तेव्हा तिची आई म्हणते की मग तू या सगळ्यात सूर्याला का ओढलंस? तेव्हा तुळजा सांगायला लागते की तो मला पळून जायला मदत करत होता, पण तो तिथे आलाच नाही, त्यामुळे आम्ही परत घरी आलो आणि डॅडीने आमचं लग्न लावलं. तेव्हा आई म्हणते की तो तुझ्यावर प्रेम करत होता ना, मग का आला नाहीस? तुळजा ऐक, आता सूर्यासोबत तुझं लग्न झालंय ना, सूर्यासोबतच राहायचं, ह्या पोराचा विचार करायचा नाहीस, ह्या पोराची तू वाटसुद्धा बघायची नाहीत, नाही तर आम्ही तुझ्यासाठी मेलो म्हणून समज. हे ऐकल्यावर तुळजा म्हणते की नाही आई, हे असं होऊ शकत नाही, मी त्याच्यावर खूप प्रेम करते, अगं मला सुद्धा माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत, मला तुमच्यासारखं आयुष्य काढायचं नव्हतं म्हणून मी पळून जायला निघाले होते. आई म्हणते की तुळजा, तू माझी पोरगी असून अशी वागशील मला वाटलं नव्हतं, पण आता जर तुला सूर्यासोबत संसार करायचा नसेल तर आम्ही मेलो म्हणून समज, असं म्हणून त्या तिथून जायला लागतात. तुळजा रडत असते. इकडे सूर्या भाग्याला सांगतो की, भाग्या म्हणते की दादा म्हणजे सिद्धार्थविषयी काही कळालं का रे? सिद्धार्थचीच गाडी होती का ती? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं सूर्य सिद्धार्थ तुळजासोला घेऊन गेला असता ते ते सुद्धा एक वेळेस चाललं असतं, पण त्याने जे काही काय केलं ना त्यासाठी मला त्याला जित्त गाडावंसं वाटतंय. अगं ते गाडी आम्ही त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथे मला त्याची गाडी दिसली, मी त्याचा पाठलाग केला तर कळालं की त्याची गर्लफ्रेंड आहे आणि अगं ती प्रेग्नेंट आहे, ती लग्न करण्यासाठी आता मंदिरात येणार आहेत. तेव्हा भाग्या म्हणते की दादा तू हे सगळं वहिनीला सांगितलंस ना तर तिचं जगणं मुश्किल होऊन जाईल, तिला कोणासाठी जगावं हे सुद्धा कळणार नाही. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही भाग्या, तिला हे सगळं समजलंच पाहिजे आणि आपण तिला बाहेर काढूच की या सगळ्यातून. नवरात्रीच्या दिवसात आपण तिला नऊ रंगाचं सगळं तिला वेगवेगळं दाखवू, पण तिला यातून बाहेर काढू, तिच्यापासून असं खोटं लपवून चालणार नाही. तेव्हा भाग्यासुद्धा सांग तयार होते. इकडे गावातला माणूस डॅडींकडे तक्रार घेऊन आलेला असतो, तिथे शत्रूसुद्धा असतो. डॅडी म्हणतात की काय झालं तुम्हाला? तेव्हा ते हात जोडून माफी मागतात, म्हणतात की आम्ही तुम्हाला काय बोलावं हे कळत नाही आहे, आमची जीभसुद्धा चालत नाही आहे, पण अहो मी कसं सांगू? डॅडी म्हणतात की काय झालं आहे? तेव्हा शत्रू स्वतःच्या तोंडाने सांगतो की अहो एका मुलीला मी फ्रेंडशिप मागते का असं विचारायला लावलं होतं, पण याची जीभ यांनी जाऊन त्याच्या बापाला सांगितलं. तेव्हा डॅडी म्हणतात की चुकीचंच आहे हे, आमचा मुलगा चुकलेलाच आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो होय, ती खूप घाबरली आहे. तेव्हा डॅडी म्हणतात की काय शत्रू, काय चाललंय तुमचं, काय करताय तुम्ही, हे सगळं चुकीचंच आहे. त्या माणसाला आपली सारवासारव करत म्हणतात की हे बघा तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या पोराला शिक्षा देऊच, पण तुम्ही एक काम करा, हे कोणाला सांगू नका. तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही नाही, तुमची इज्जत जाईल असं आम्ही काय बी करणार नाही.
डॅडी म्हणतात की अहो आम्हाला आमच्या इज्जतीची काळजी नाही, पण काय असतं या पोरापोरींच्या मॅटरमध्ये पोरींची इज्जत जास्त जाते, परत तिचं लग्नसुद्धा व्हायचं आहे. तेव्हा ते म्हणतात की हो हो नाही सांगत. डॅडी म्हणतात की असं करा, तुम्ही त्या मुलीला पण सांगा की कोणाला सांगू नको. तेव्हा ते हो म्हणतात आणि तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आमच्या मुलाला शिक्षा देऊ. तो म्हण माणूस म्हणतो की अहो तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षा द्यावं म्हणून मी सांगितलेलं नाही आहे, आम्हाला काळजी वाटली. असं ऐकल्यानंतर तो मान डॅडी त्यांना सांगतात. तो माणूस तिथून जायला लागतो. डॅडी शत्रूला ओरडतो, म्हणतो काय की चिरंजीव काय करताय हे, आमचीसुद्धा तुमच्या वयात असताना खूप लफडी होती पण घरापर्यंत कधीसुद्धा आलं नाही. शत्रू म्हणतो की हो डॅडी, इथून पुढे मी काळजी घेतो. तो निघून जातो. तेवढ्या डॅडींना फोन येतो. फोन आल्यावर तो इनामदारांचा फोन असतो की आपण भेटायला येणार आहोत. तेव्हा डॅडी म्हणतात की चक्क साखर सम्राट आपल्या घरी भेटायला येणार आहेत. ते खुश होतात, त्यांच्या स्वागताची तयारी करायला लागतात. तेवढ्यात त्यांच्या बायकासुद्धा घरी येतात. सगळेजण आपण तयारी करत आहोत हे सांगतात. इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो आणि पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की डॅडी आपल्या शत्रूचा हात साखर सम्राज्ञाच्या मुलीशी म्हणजेच सिद्धार्थच्या गर्लफ्रेंडशी पूनम इनामदारशी लग्न लावण्याचा प्रस्ताव मांडत असतात. साखर सम्राज्ञांना सुद्धा ही पर ही लग्नाची मागणी पटते, ते सुद्धा लग्नासाठी तयार होतात. तेव्हा त्यांच्या बायका म्हणतात की बरं होईल, शत्रूचं लग्न झालं तर त्याची बायको त्याला राक्षसातून माणसात आणेल आणि शत्रूचं चांगलं होईल, यासाठी डॅडीसुद्धा त्याच्यासाठी लग्नासाठी प्रयत्न करत असतात. इकडे शत्रू तेजोला अडवतो आणि तिला लग्नासाठी मागणी घालत असतो की इथून पुढे तुला कोणीसुद्धा त्रास देणार नाही, आपण मी तुला सोडणार नाही असं म्हणून तिला चांगल्या धमक्या देत असतो. शत्रूचा हा चांगलाच प्रकार वाढत चाललेला असतो आणि इकडे डॅडीनी त्याच्या लग्नाचा प्रस्ताव मांडलेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंगच राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.